नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही चुकीचं वागताय असं नाही का वाटत? ऋषिकेश प्लीज विचार करा. आपल्यामध्ये फूट पाडण्याचा विचार चालू आहे आणि तसा प्रयत्न करताय. ऋषिकेश तुम्हाला ही गोष्ट कळते का? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, हो मला ही गोष्ट कळतेय, मला समजतंय सगळं, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन, पण मी शांत नाही बसणार. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर मला त्या पार्वतीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी पुरे झालं. जानकी तू काय बोलतेस कळतंय का तुला? जानकी जरा विचार कर. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, मला कसलाही विचार करायचा नाही ऋषिकेश. ऋषिकेश तुमचा तिच्यावरती विश्वास बसला असेल पण माझा तिच्यावरती अजिबात विश्वास नाही. आणि खरं सांगू का ऋषिकेश, विश्वासाचा प्रश्नच उद्भवत नाही. ऋषिकेश तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागता, माझ्याशी बोलता, तेच तर हवं या घरातल्या लोकांना, आणि तुम्ही तसंच करताय. स्वतःच्या मनाला विचारा ऋषिकेश, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही आहे. ठीक आहे ऋषिकेश, माझी काहीच हरकत नाही. यापुढची जी काही खडतरं असतील ना ती मी स्वतः पार करेन, पण मी तुम्हाला अजिबात त्याच्यात ओढणार नाही. पण एवढं मात्र नक्की नाही ना त्या पार्वतीचा खरा चेहरा तुमच्या समोर आणला तर नावाची जानकी नाही. तेव्हा जानकी तिथून बाहेर पडून गेलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश स्वतःच्या डोक्याला हात लावत म्हणतो, जानकी अगं का असं वागतेस तू? जानकी तुला का काही गोष्टी कळत नाहीत? जानकी तुला का समजत नाही आहे? मी काही चुकीचं करत नाही जानकी, मी जे काही करतोय ते अगदी योग्य करतोय. जानकी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, माझा कोणावरतीही विश्वास नाही आणि खरं सांगायचं तर माझा कोणावरतीच विश्वास नसणार. मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्व गोष्टीचा विचार मला करायचाच नाही.
आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं. आणि खरं खरं सांगायचं तर या सर्व गोष्टीतून मला लवकरात लवकर बाहेर काढायचं आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, ऋषिकेश बघा, विचार करा. इकडे जानकी लताजवळ आलेली असते. ती लताला म्हणते, तुम्ही असं का वागताय मला नाही कळत, पण खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. त्यावेळेला मात्र लता खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लता म्हणते, हे बघ जानकी, मला तुझ्या संसारात लुडबुड नाही करायची, मी माझ्या लेकीसाठी हे सर्व करते. तेव्हा मात्र जानकी बोलते, लेक कोण लेक तुमची? त्यावेळेला लगेच लता बोलते, नाही मी नाही सांगणार, मी जर सांगितलं तर तू तिला घरातून बाहेर काढशील आणि माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक एक मिनिट, तुमची लेक कोण मला सांगाल का? तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल, प्लीज मला तुमची लेक कोण ते सांगा. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, बोलताय की नाही सांगा मला. त्यावेळेला लता बोलते, खरं सांगू का माझी लेक कोण? माझी दुसरी तिसरी कोणी नसून लेक ऐश्वर्या आहे. हे ऐकून जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि जानकी बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करा, ऐश्वर्या जर का तुमची लेक असती तर ऐश्वर्याचे खरे आई वडील तिच्या जवळ असते का? ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटलांची मुलगी आहे. तेव्हा मात्र लताबाई बोलतात, नाही, ते त्यांनी तिला उचललं, मी जिथे ठेवून गेले होते ना अनाथ आश्रमामध्ये तिथून. तेव्हा लगेच जानकी बोलते, कोणता अनाथ आश्रम, तुम्ही मला नीट सांगा. तेव्हा लगेच लताबाई त्या अनाथ आश्रमाची माहिती देतात. त्यावेळेला जानकी बोलते, या अनाथ आश्रमामध्ये तर मी स्वतः वाढली आहे, त्या अनाथ आश्रमामध्ये तुमची ऐश्वर्या कधीच नव्हती. हे ऐकून लताबाई बोलतात, जानकी तुझा तिच्यावरती राग आहे म्हणून असं बोलतेस ना? तेव्हा जानकी बोलते, एक मिनिट, मी तिच्या आईपासून तिला खरोखर बाजूला करेन असं वाटतं तुम्हाला? मला खरंच या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि खरं सांगू का, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलंच खरं आहे. आता तुमच्याजवळ जर का काही फोटो असतील तर मला दाखवा. तेव्हा लगेच लताबाई जानकीला फोटो दाखवतात. तो फोटो बघतात जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी बोलते, खरंच या बाईच्या हातात असलेली मुलगी तुमची मुलगी आहे? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, हो अगं ही माझीच मुलगी आहे.
काय करणार, परिस्थितीमुळे मला तिला अनाथ आश्रमामध्ये सोडावं लागलं होतं. माझा नाईलाज झाला होता, पण आता मात्र मला माझ्या मुलीला भेटल्याचं समाधान आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, या फोटोमधील जर का मुलगी तुमची मुलगी असेल तर ती ऐश्वर्या नसून मी आहे, मी. हे ऐकून लगेच लताबाई म्हणतात, तू काय बोलतेस कळतंय का तुला? मला नाही कळत. खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. अगं तू ऐश्वर्याला फसवण्यासाठी, तिला या घरातून बाहेर काढण्यासाठी हे सर्व करतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का? मी का असं करेन आणि मला तिला का घराबाहेर काढायचं असेल? प्लीज असा विचारसुद्धा करू नका, माझ्या मनातसुद्धा असं काही नाही. तेव्हा मात्र लताबाई बोलतात, म्हणजे जानकी तू माझी खरी मुलगी आहेस? तेव्हा जानकी बोलते, या जर का फोटो तुमची मुलगी आहे तर ती मी स्वतः आहे, एवढं मात्र नक्की, एवढं मात्र मला खात्रीच आहे. त्यावेळेला मात्र जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर या गोष्टीमध्ये मला पडायचंच नाही आहे. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, म्हणजे तुम्ही माझ्या आई आहात तर, आणि तुम्ही स्वतःच्या लेकीचाच संसार उद्ध्वस्त करताय. आधी लहानपणी लेकीला परिस्थितीमुळे अनाथ आश्रमामध्ये सोडलं आणि आता लेकीचा संसार उद्ध्वस्त करायला आलात. खरंच मला कमाल वाटते तुमची, कमाल. तेव्हा मात्र लताबाई म्हणतात, जानकी अगं असं काही नाही, मी तुझा संसार उद्ध्वस्त करायला आलेच नाही. जानकी खरं सांगू का, तुझा संसार उद्ध्वस्त करावं अशी खरोखर माझी इच्छा असेल का? त्यावेळेला जानकी बोलते, ते काही मला जाणून घ्यायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या आहात. तेव्हा लताबाई म्हणतात, नाही जानकी, मी या सर्व गोष्टींमधून तुला बाहेर काढेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर या सर्व गोष्टी बदलता येतील का? आणि खरोखर जानकी आणि ऋषिकेशमधला दुरावा कमी होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.